नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण केलेला आहे सुकी आलूची भाजी आणि पुरी. मुलांच्या टिफिनसाठी किंवा तोंडी लावण्यासाठी वरण भात सोबत ही सुकी आलूची भाजी आपण करू शकतो. बघू शकता, झटपट तयार होते आणि खूप छान लागते चवीलाही. जर तुम्हाला ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. सुकी आलूची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य, हे मी 2 आलू घेतले स्वच्छ धुवून आणि छान पतले पतले चिरून घेतले. तुम्ही राऊंड शेपमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. हे आलूच्या खाप खाण्यासाठी खूप छान लागतात. लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला, मीठ, जिरं, मोहरी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता एका कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलं आणि आता जे आपण आलू चिरून घेतले होते ते आपण कढईमध्ये टाकणार आहोत आणि छान आता आपण पाणी न टाकता फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला आधीच सर्व आलू छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर 2-3 मिनिटांमध्ये आलू छान परतून होतात आणि ही भाजी खायला खूप छान लागते, खमंग लागते. यामध्ये आपण पाण्याचा एकही थेंब वापरणार नाही आहे. तुम्ही एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, झटपट तयार होते. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळी सकाळी धावपळीमध्ये तुम्ही ही चटपटी आणि पटकन ही भाजी तयार करून देऊ शकता मुलांना. तर आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आलू लवकर होण्यासाठी आणि 4 ते 5 मिनिटांमध्ये आता हे बघा आपले आलू छान शिजलेले आहे. याच्यावरती आपण झाकण ठेवूया जेणेकरून आपले आलू लवकर होतील. हे बघा आलू छान चिरल्या जाते, याचा अर्थ आपला आलू छान झालेले आहे. आता एका प्लेटमध्ये आपण सर्व हे आलू काढून घेऊया. हे बघा आलू आपले छान भाजलेले आहेत, तळलेले आहेत. आता परत एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकलं, त्याच कढईमध्ये आता यामध्ये मोहरी टाकूया, जिरं, लसूण बारीक कांडलेल्या खलबत्त्यामध्ये आणि 1 चमचा लाल तिखट आणि हळद, कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला. तुम्हाला जर गरम मसाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण गरम मसाल्यामुळे भाजी खूप छान लागते. आता आपल्याला छान आता आलू आपले ऑलरेडी झालेले आहे तेलामध्ये फ्राय, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला ही भाजी होऊ द्यायची नाही. फक्त पूर्ण मसाला भाजीमध्ये मिक्स झाला पाहिजे असं आपल्याला 2-3 मिनटं फक्त ही भाजी होऊ द्यायची आहे. आता मी थोडं आधी मीठ टाकलंच होतं, आता आणखीन थोडंसं मीठ टाकते आणि भाजी छान मिक्स करून घेते आणि आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होईल. आता त्यासोबत पुरी किंवा पोळ्या किंवा वरण भात आपण काही करू शकतो. आज मी त्यासोबत पुऱ्या केल्या आहे खाण्यासाठी, तर पुऱ्या मी लाटून घेतल्या आणि आता आपण छान फ्राय करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे आणि आता पुऱ्या आपण छान फ्राय करून घेऊया. झटपट ही भाजी तयार होते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक वेळेस अशा प्रकारे आलूची भाजी पाणी न टाकता करून बघा, तेलामध्येच खूप छान लागते आणि टेस्टही खूप छान लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा. हे बघा, आता पुरी पण आपली छान फुललेली आहे. आता आपण पुरी अशाच प्रकारे सर्व पुऱ्या या तळून घेणार आहोत. सर्व पुरी आता आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने तर पुरी छान फुललेली आहे आणि छान गोल्डन कलरही पुरीला आलेला आहे. आता एकीकडे आपण भाजीवर झाकण ठेवलं होतं, तर झाकण काढून घेऊया आणि भाजी पण आपली छान झालेली आहे. हे बघा, भाजी पण खूप छान आपली आपली झालेली आहे. दिसायला पण खूप छान दिसत आहे आणि भाजी खायला पण खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे ही भाजी नक्की ट्राय करून बघा, मुलांना खूप नक्की आवडेल आणि पटकन तयार होते सकाळी टिफिनसाठी करायसाठी. हे बघा, दिसायला पण खूप छान दिसत आहे, कलरही भाजीला खूप छान आलेला आहे. आपण यामध्ये पाणी नाही टाकलेलं आहे, तेलामध्ये छान आपण आलू होऊ दिले होते, त्यामुळे भाजी चवीला पण खूप छान लागते.